विधानसभेला कल्याण ग्रामीणमध्ये मनसे आमदार राजू पाटलांविरोधात uddhav thackeray गटाचा उमेदवार ठरलाय. नक्की कोण असणार ठाकरे गटाचा उमेदवार, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. कल्याण लोकसभेतील अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कल्याण ग्रामीण आहे. कल्याण ग्रामीणचे राजकारण नेहमीच रंजक राहिलेले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि मनसेने लोकसभेत महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर कल्याण ग्रामीणमध्ये कोणकोणते उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार याची राजकीय वर्तुळात खुमासदार चर्चा सुरू झाली. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार या चर्चांना आता जवळपास पूर्णविराम लागलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी आमदार सुभाष भोईर यांचे नाव अंतिम झाले असून याबाबत मातोश्रीवर अधिकृत घोषणा करण्यात आली अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुभाष भोईर विरुद्ध राजू पाटील असा सामना रंगणार हे जवळपास निश्चित झाले आहे. जर शिंदेच्या सेनेकडूनही इथून उमेदवार उभा राहिला किंवा बंडखोरी केली तर ही निवडणूक अधिकच मजेशीर होणार असा अंदाज व्यक्त होतोय. सुरुवातीला लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून सुभाष भोईर यांचे नाव सुद्धा चर्चेत होतं. आता मातोश्रीवर झालेल्या बैठकीत कल्याण ग्रामीणसाठी भोईर यांच्या नावाला अधिकृत दुजोरा मिळाला आहे. ठाकरे गटाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्तेही सज्ज झाले आहेत. येणाऱ्या दिवसात भोईरांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे अनेक बडे नेते कल्याण ग्रामीणमध्ये सभा घेण्याची शक्यता आहे. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या Ek Number YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.